फोन काढून बघतो आणि ओरडतो आणि हा फोन पण तापतो. अरे एवढा तापतोय, नुसता कानाला लावला तरी असं वाटतंय कोणी गरम गरम पराठा चिटकवलाय काय. अरे हा साधा फोन आहे का तंदूर आयफोन आहे? कधी कधी असं वाटतं हा साधा फोन आहे का तंदूर आयफोन आहे. कानाला लावला की असं वाटतं कोणीतरी गरम पराठाच कानाला चिटकवलाय. थोडं पुढं झुकून मिश्किल चेहरा करत उन्हाळ्यात लोक पंख्याखाली बसून घाम पुसतात. म्हणजे पंखा हवाच देतोय पण घामाला धक्का देऊन बाहेर काढतोय. आणि सगळ्यात मोठा धोका म्हणजे घरात शांत झोपलो तरी आई माझ्या नावाने ओरडते, अरे किरडीवाले असं झोपू नकोस, ती पहिल्यांदा पंखा चालू कर. पंखा घेतलाय कशासाठी? जाळण्यासाठी घेतलाय काय? कर चालू, उकडतंय. उन्हाळ्यात झोपेत पंखा बंद करून घशाला कोरड पडेल.